मित्रांनो, हे नांदूर शिंगोटे येथील गोपीनाथ मुंडे साहेब यांचं स्मारक आहे. तर पूर्ण व्हिडिओ पाहत राहत. आरू आणि मी आलो होतो तिथं. तिथं खूप असं पाणी असतं. आता उन्हाळा असल्यामुळं पाणी नाही साईडनी खूप. मध्यभागी असं चौथऱ्यावरती पुतळा उभारलेला आहे मुंडे साहेबांचा आणि साईडनी पाणी असतं त्यामध्ये. तर पूर्ण व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत. इथं अर्नेश इथं बसला आहे, त्याचा मी व्हिडिओ काढला आहे आणि तो म्हणतो की मला घसरगुंडी वगैरे खेळायची. तर इथं साईडला खेळणी पण आहे आणि साईडनी खूप असं <clears throat> round मारण्यासाठी खूप असं छान त्यांनी रॅम्प बनवलेला आहे पूर्ण पुतळ्याच्या साईडनी. पुतळा असं मध्यभागी आहे, हे पाहू शकता तुम्ही. आणि साईडनी पाणी असतं त्याच्यात. आतमध्ये जाण्यासाठी त्याला छोटंसं पूल केलेलं आहे. आणि अर्नेश इथं आलेला आहे. पहा, आता तो घसरगुंडी खेळतोय. त्यानंतर तो पाण्यात पण बसला, म्हणजे झुला पण खेळलेला आहे. आणि त्यानंतर आम्ही परत मुंडे साहेबांच्या स्मारकाकडे गेलोत. तर रात्रीचं विहंगम अशी लाईटिंग केलेलं आहे, तर ते पाहण्यासाठी खूप छान आहे. हे पहा, खूप असं रॅम्प आहे चालण्यासाठी तर. आणि अर्नेश आता झुल्यावर खेळतोय, पहा तुम्ही. धन्यवाद.
त्यांचा रुबाब राजेशाही, वस्त्र जाकीट पाही. त्यांचा रुबाब राजेशाही, वस्त्र जाकीट पाही. बीड जिल्ह्यात गाजावाजा, मुंडे साहेब एकच राजा. बीड जिल्ह्यात गाजावाजा, मुंडे साहेब एकच राजा.
DJ Sagar Sagar Sagar.
अन्यायावरती करून चाल, असा निर्भीड होता तो झाल. अन्यायावरती करून चाल, असा निर्भीड होता तो झाला. मायेचा.